आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर अहमदनगर नेप्ती मार्केट येथील आजचे कांदा बाजारभाव सहा जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज नेप्ती मार्केटमध्ये कांदा आवक बहात्तर हजार सातशे एकावन्न पिशवी कांदा आवक म्हणजे चाळीस हजार त्रेचाळीस तेरा क्विंटल एवढी कांदा आवक आली होती. बाजारभाव पैकी एकसष्ट गोण्या या तेहतीसशे रुपये या भावाने जास्तीत जास्त तेहतीसशे रुपये या भावाने एकसष्ट गोण्या विकल्या गेल्या. तर एक नंबर कांदे दोन हजार चारशे ते तीन हजार रुपये असा बाजारभाव होता. दोन नंबर सतराशे ते चोवीसशे रुपये, तीन नंबर हजार ते सतराशे रुपये, तर चार नंबर सातशे ते एक हजार या दरम्यान बाजारभाव अहमदनगरमध्ये होते. म्हणजेच कमीत कमी दर हा सातशे रुपये, मध्यम प्रतीचा म्हणजे सरासरी दर हा दोन हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त तीन हजार रुपये या भावाने बाजारभाव अहमदनगरमध्ये होते. तेहतीसशे रुपये या भावाने फक्त एकसष्ट गुणी विकल्या गेल्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा.